नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर काय राहिले नाही आता, आता वाजलेले आहेत पार अकरा. पोरी शाळेत वगैरे गेल्या, त्यांचं सगळं आवरून दिलं, त्यांना सोडवून आले. सगळं काम पण आवरलं आहे. काम म्हणजे आपलं रोजचं जे आहे ते आवरलं आहे. आणि आपण जे काल कपडे वगैरे धुतली होती सगळी, ती कपड्यांच्या घड्या करून ठेवायच्या. तर अजून काल परवा जी धुवून खाली गेली त्याच्या अजून वरती मला वाटतं परवा दिवशी आली होती, त्याच्या अजून आली नाही. तर हो काही आता हे कपडे सगळे असे आणून फेकलेली, सगळ्या घड्या घालायच्या तर कपड्यांच्या. तर जेवण करायचं बाकी आहे अजून. तर बायकडे ह्यांच्याकडे जायचं आहे, तर जेवलेत का काय बघायचं आहे. नसल्या जेवल्या तर जेवण करून मग येऊन हे कपड्यांच्या घड्या घालायच्या. तर आणि बाकीचं मग जे आपले ब्लँकेट हे धुवायचे राहिले ते म्हणले उद्या धुवू, आज ते लवकर कामावर गेले, कारण मला एकटीला काय जमणार नाही आणि पोरी असल्या तरी काय नाही. मग त्याच्यामुळं ते म्हणले उद्या सकाळ सकाळ धुवून टाकून मग मी कामावर जातो. तर आता चला बायकडे ह्यांच्याकडे जाते, त्यांचं काय चाललंय बघते. काम बाकी आहे आपलं, आपली ही अख्खी रूम अजून म्हणजे ह्यातल्या हे ब्लँकेट ही सगळं धुवून काढून हे रूम धुवून घ्यायची आपल्याला. रूम धुवून परत हे सगळे भिंती ह्याच्यावर पाणी हे बाहेरचं पाणी हे मारून धुवून काढायचे. आता भूक लागली आहे, कारण साडे अकरा पावणे बारा वाजलेले आहेत. जेवण करावं लागेल, हातपाय गळाल्यासारखे झाले इथं. थोडं उघडं राहिले की चिमण्या आत येतात, त्याच्यामुळे कुठं जायचं म्हटलं की सगळंच पॅक करूनच जावं लागते, असं होते. आता त्यांचं पण कामच चाललं असेल, कपडेही धुवून काढली त्यांनी काल. आता आता भांडी बहुतेक धुवायची चालले त्यांची, खडखड खडखड आवाज येतोय, भांडी धुवायचं काम चालू असेल. कडक ऊन पडतंय, मस्त कपडे वाळायला छान मस्त वास येतो कपड्यांचा क कडक उन्हात कपडे वाळल्यानंतर. अगं बाय, नळीच जोडली बाई घरात. भांडी घासायचं काम चालू आहे ह्यांचं. सगळी भांडी सगळी भांडी ही काढली.
आता तुम्हाला भांडी द्यावं लागते ना इकडं बाहेर.
बरं आहे, पण हे उन्हाचं ऊन लय लागतंय, नाहीतर उन्हात घासण्यापेक्षा.
अगं म्हणून तर इथं भांडी घासाय केलंय, मला माहिती असतं.
हो का, कसं चाललंय ह्यांचं?
भांडी घासायचं स्पेशल घर आहे ते आमचं. ऊन
अहो डोकं इतकं दुखतंय, विचारूच नका उन्हात.
अगं उन्हाने काळच पडतं माणूस तर माग.
चाललंय ह्यांचं भांडी घासायचं, मस्त झालं,
काय वाटतंय पण
छान वाटतंय.
वाटतंय ना?
जेवलाय का तुम्ही?
नाही.
कधी जेवणार आहे?
आता जेवणार आहे अगं. एवढं पाणी काढून बाहेर आता पुसून थोडंसं.
झालं की मग हे घर बी झालं.
अगं अजून नाही राहिले, कपडे राहिले.
अजून मम्मी टँक भरला या. म्हणलं जेवण हे करून कपडे गोळा करून ती सगळ्या साड्या नवीन पिळून टाकायच्या त्या.
बाजरीचं असं इथं झाकून ठेवलं का?
हा जेवायचं आणि मग सगळ्या नवीन साड्या धुणार आहे, म्हणजे ऊन पण कमी होते आणि वाळतात ती. अगं
नवीन साड्या हा चारच्या पुढं धुवा.
अगं लय काम राहिले अजून. उद्या तर गुरं धुवायची, धुरण पोळा पोळ्या
उद्या आमच्या इकडं बैलपोळा असतो.
भारी पोळा असतो आमच्या इथं.
हा
आमचं लय असतं त्या नेटात नेटन गुडघ्यात पोट, गुडघ्यात पोट.
नेटात नेटन गुडघ्यात.
दिवाळीत जत्रा आणि आता पोळा.
आडवं गेलं सगळं.
आता पोळा.
काय करायचं, सगळं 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 नेटच आहे आपलं.
पुण्या कुठं जायचं नाही.
ते आश्रमाने भांडं दिले, काय करायचं ग त्या?
ती रोस्टर आहे.
काय करायचं?
काय करायचं तुम्हाला करून दाखवते एक दिवशी.
काय करीना बी बिचारीने भांडी दिले ती काय करायचं करायचं उली बी करायचं.
माझ्या अंगावर लावतीय.
हं?
अगं अंग तशी आती होती.
कालच्या धरणं आलीच नव्हती, म्हणलं ह्यांचं काय चाललंय बघून यावं.
चाललंय की आमचं बी.
ह्यांचा बी धुमाकूळ उठलाय.
काय नाही आंघोळ्या करायचं चाललंय आपलं सारखं उठलं की.
कसं काय चाललंय आमचं बघ की.
बरं चाललंय, भारी चाललंय, मस्त चाललंय.
पण लय उरकतंय फाटा फाटा.
आणि सगळ्यांचंच हेच चाललंय आता, आपलंच नाही, सगळ्यांचं हेच चाललंय.
हो,
काय काय म्हणतात, काय काय म्हणतात, काय अंधश्रद्धा पांगवताय उग काहीतरी काढताय.
बाया
इतकी पण अंधश्रद्धा नसून या.
तसं असतं का बायांना म्हणा, ही वर्षातनं एकदाच या.
मग
धुवावं लागतं, म्हणजे ज्याच्यात घट असतात का नाही देवीचं त्यांना तर सगळं काढावं लागतं.
गटात गटापाशी नाही, गट असू नसू सगळ्याच्यात स्वच्छच पाहिजे.
नाही का?
दसरा काढावंच लागतो माणसाचा.
दसरा काढावंच लागतं.
हा, दिवाळी आहे.
आणि आम्हाला सवय झाली ती पहिल्यापासून. आमच्या आईच्या ह्यांच्या इकडं बी काढतात आणि इकडं बी काढतात, त्याच्यामुळं ती दसरा आला का नाही आधीच पंधरा दिवस चला बाबा कपडे धुयच्यात, गोधड्या धुयच्यात, भांडी घासायच्यात, सगळी घरं धुवून घ्यायची, सगळं काढायचं, चकाचक करायचं वर्षात एकदा.
आमच्या आईच्या इथंच या.
म्हणजे आणि असं कोण एक्सपायर वगैरे झालं तरी पण मग आम्ही ते करतो, धुणं धाणं हे करतो.
हा, आमच्यात सुखात तरी पडलं तरी काढतो.
सुताक पण पाळतात, म्हणजे ते काय म्हणतात ते सुताक काढतात दहा दिवस झाल्यावर.
हा,
देवाच्या ताठी असल्यावर करावं लागतं.
करावंच लागतं, काय करायचं.
चला तर चलू द्या ह्यांचं काम.
बस की अगं,
अहो मला पण लय काम आहे ते.
अशी काल तोंडच दाखवलं नाही.
काल काल अख्खा दिवस मला त्या भांड्यातच गेला. ते कपडे धुवून टाकली एक वाजस तर, आणि एकच्या पुढं ते किचन काढलं, मग त्याला पाचच वाजले.
आणि
तिथं अजून दोन घर राहिले ती.
भारी वाटतं पण असं स्वच्छ घर केल्या फ्रेश वाटतं एकदम, मस्त गारगार छान.
हम्म. आम्ही भिताडात पाणी मारले त्याच्यामुळे तसं वाटतं.
भिंती ना मारावंच लागतं.
हम्म सगळ्या लय फुफुटा बसला होता अगं.
हम्म. तर ह्या रूम मध्ये जास्त धुरळा येत नाही भांड्या ह्याच्यावर, स्वच्छ राहतं.
नाही ना आता नाही
चाललंय मस्त.
सारखं पाण्यात खेळल्यागत होतं या.
<laughs> असू दे तुला बी वर्षात नाही एकदा आपलं.
पाणी धुतले.
काल आम काल आमची चिऊ तर दिवसभर पाण्यात उठली नाही कसलीच,
सारखं जाय चार महिन्याला आणि दोन महिन्याला. शिवच्यावर माझं तर झालं दिवस मावळ तोवर.
पण लय काम करू लागलं. पाणी वाहिलं
किती तुला लय चांगलं वाटले.
शिव शाळेत.
काल, पाणी वाहिलं, भांडी काढून द्यायची, वाळायत बाहेर नेऊन ठेव म्हणलं नेऊन ठेवायची. लय काम केलं तिने काल चिऊनी, अनुष्काने दोघींनी पण, त्याच्यामुळे तरी झालं माझं.
हम्म.
अशी भांडी निघली का नाही पाण्यात
अशी काय आता सांगायचंय उग.
लय चकाचक ना त्या,
भांड्याचं काय विचारूच नको.
पण ह्या वेळेस लय लवकर झाली. दरवेळेस तुम्ही अख्खा दिवस घालवता भांड्याला.
अगं कवा लागलोय अश्विनी, जेवलो सुद्धा नाही, स्वयंपाक केलं की लागलो या.
अगं बारा वाजल्यात आताशी. तुम्ही अख्खा भांडी जर काढली ना तुम्ही दहा साडे दहा वाजता, आता तुम्ही करेक्ट पाच वाजता भांडी घासता.
तुमचं ती पण घर होईल.
अगं अजून बाहेरचं काम आहे असेल.
आणि भांडी पण थोडी नाहीत, भांडी पण बघा हो का
भांडी लय ठेवल्यात कोंबू कोंबून.
एकात एक एकात एक झालं है ना.
हा.
भांडी टाकायची.
आणि गोदड्या तो गोदड्या
हा गोदडे उद्या म्हणलं ते, उद्या मला सवड आहे म्हणलं, आज नाही.
घर राहिले काय एक
तिथं टँकर भिजायला घातले
मधलं घर राहिले की आता ते परत सगळं धुवावं लागेल मला बाहेरचं हे सगळं उद्या. आता तेच चालेल दुपारपर्यंत.
पोर्च नाही ना धुतला?
धुतलंय सगळं, मग परत एकदा धुवा लागेल. आता जेवायचं बघा गाड्या लवकर, मला लय भूक लागली.
जीव दे का धुवून आता एवढी भांडी पड्या मग भांडी लावू जेवून. अगं अजून लय धुणं हे जायचंय, लय साड्या आहेत माझ्या अजून कपाटात ह्याच्यात सगळं काढायचं, पेटीचं अजून साड्या आहेत, धुणं काढायचंय, कपडे खराब व्हायला लागले त्यांचे नवीन कपडे.
बर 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 बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. उन्हातच टाकला तरी कळे होतील कपड्याच्या.
अगं म्हणलं आता साड्या वाळू घालायच्या म्हणल्यावर कवा उरकायचं कवा वाळायचं ते.
Bye bye.
काय सगळ्यांना गडबड चालली झाली.